नमस्कार. कवा क बघता बघला ना? हो, महाकुंभ प्रयागराजचा दर्शन तुम्हाला घडवला. यो दर्शन घडवणारी कोण आहेत माहिती का? तर दातिवलीची ही सगळी टीम म्हणजे आमचे विशाल दादा. दादा नाव सांग.
विशाल.
आणि दादा तुमचा?
कुणाल.
तर ह्या तिघांनी मिळून आणि त्यांच्या पूर्ण फॅमिली मिळून कमसे कम दोन दोन महिने घालवले या गोष्टीला आणि आपल्या लोकांना काहीतरी चांगला दर्शन व्हावा म्हणून प्रयागराजचं त्यांनी गणपती बाप्पाचं डेकोरेशन केलेला. आमची आगरी लोक पक्की हुशार आहेत. इंस्टाग्रामच्या नादाला आम्हाला का होईना, आमच्या लोकांची बुद्धी आता सोशियल मीडियावर दिसायला लागली ना. आम्ही एक ब्रँड आहोत. ह्यो दा- तुम्ही बघू शकता, बघा कसला भारी डेकोरेशन केले, किती सुंदर पूर्ण ब्रिज बीच कशी अ, गंगा आणि यमुना आणि इथे गुप्त झालेली सरस्वती माता, या सगळ्यांचं छोटी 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 माणसं, छोटे छोटे ब्रिज, हे टँक म्हणजे जे महापुरुषांसाठी राहण्यासाठी प्रत्येकासाठी केली सोय, आमच्या सोबत गणपती बाप्पा, या सगळ्या गोष्टींचा आणि या सगळ्या डोका चालवून आम्ही परत चालता आहोत. आमचा आगरी माणूस आहे, याच्यासाठी लागणारी तुम्ही फक्त एका मिनिटात रील्स बघून मोकळी व्हाल, पण याच्यासाठी लागणारी मेहनत पण जाम आहे. तर आमची ही कल्पना, आमची ही संकल्पना तुम्हाला कशी वाटली, ही तिघांची मेहनत तुम्हाला कशी वाटली, पटापट पटापट कमेंट करून सांगा. धन्यवाद.